अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्री हनुमान जयंती आणि त्यासोबत आज चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथी. खूप कमी वेळा असं होतं की दोन शुभयोग एकत्रित येतात. सेम त्याच पद्धतीने आज चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती ह्या दोनही शुभतिथी एकत्रित आलेल्या आहेत. त्यामुळे आजचा जो योग आहे हा अत्यंत प्रभावी, महत्त्वाचा आणि दुर्मिळ योग आहे. बघा, जेव्हा दुर्मिळ योग असतात किंवा जेव्हा प्रभावी योग असतात तर हे योग उपाय आणि सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. तुम्हाला माहिती असेलच की चैत्र महिन्याच्या सुरुवातीला नवरात्रीची स्थापना असते आणि संपूर्ण चैत्र महिना हा माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. या महिन्यातील पौर्णिमा तिथी ही पूर्णपणे माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी समर्पित आहे. आज म्हणजे चैत्र पौर्णिमा आणि त्याच्यासोबत हनुमान जयंती. हनुमान दैवत हे संकटांचा नाश करण्यासाठी, विघ्नांना दूर करण्यासाठी, नकारात्मकता संपवण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात आपल्या काही अपूर्ण कठीण असणाऱ्या ज्या इच्छा असेल तर त्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी श्री हनुमानांची सेवा ही खूप प्रभावी मानली जाते. आता सकाळपासनं आपल्यापैकी असंख्य लोकांनी असंख्य उपाय केले असतील. कोणी व्रत धरलं असेल, कोणी सेवा केली असेल, कोणी उपाय केले असेल, कोणी आपापल्या आजूबाजूला जिथे हनुमानाचं मंदिर असेल तिथे दर्शनासाठी गेलं असेल, कोणी अभिषेक घातला असेल, कोणी अन्नदानाचं म्हणजे अन्नदान केलं असेल, तर कोणी अन्नदानाचं जे भोजन आहे ते ग्रहण केलं असेल. प्रत्येकाने आपल्या श्रद्धेनुसार काही ना काही नक्की केलं असेल. पण ज्या लोकांना इच्छा असूनही काही करता आलं नसेल अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आणि ज्यांच्या आयुष्यात अडचणी खूप आहेत, इच्छा पूर्ण होत नाहीयेत, शत्रुपीडा खूप जास्त आहे, बाधा नकारात्मकतेचा खूप त्रास आहे, तर ही बाधा ही नकारात्मकता दूर करण्यासाठी मी आज या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी असणारे काही विशेष उपाय सांगणार आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही या काही वस्तू तुमच्या घराच्या बाहेर फेकल्या, म्हणजे या काही वस्तू तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर काढल्या, तर त्या वस्तूंसोबत तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. घरातून जेव्हा नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल तेव्हा घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होईल, घरात सकारात्मकता येईल. अवलक्ष्मीचा नाश झाल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर होईल. आता सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा रात्री झोपण्यापूर्वी, अगदी तुम्ही 11ला झोपताय, 10:30ला झोपताय, 12ला झोपताय, या कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. यासाठी आपल्याला काळ्या रंगाचं कापड, छोटं काळ्या किंवा लाल रंगाचं एक कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला थोडेसे काळे तीळ घालायचे. काळ्या रंगाचे जे तीळ असतात हे थोडे चिमटीने काळ्या रंगाचे तीळ काळ्या कापडावर ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला 7 काळ्या मिऱ्या ठेवायच्या. 7 काळ्या मिऱ्यांच्या वरती तुम्हाला आपल्या घरामध्ये खड्यांचं मीठ असेल तर थोडं खड्यांचं मीठ घालायचं आहे. खड्यांचं मीठ नसेल, बारीक वाटलेलं मीठ असेल, तुम्ही ते घेतलं तरीही चालेल. ठीक आहे. वाटलेलं मीठ असेल तर एक चिमूटभर घ्या, चिमूटभर घ्या आणि खडे घेतले असेल तर 7 खडे घ्या. हे सगळं साहित्य त्या कापडामध्ये घट्ट बांधायचं आहे. तयार केलेली जी पोटली आहे ती घराच्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायची आहे. घरातील एखादा व्यक्ती खूप आजारी असेल किंवा एखाद्या व्यक्ती सतत अपयश म्हणजे एखाद्या व्यक्तीला सतत अपयश येत असेल, तुमची मुलं किंवा तुमचे पती सतत आजारी असतील, काहीतरी बाधा लागलेली आहे असं तुम्हाला वाटत असेल, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, तर अशा प्रत्येक व्यक्तीवरून ही जी पोटली तुम्ही बनवलेली आहे ही 7 वेळा अशी उतरवून घ्या. त्यानंतर घराच्या बाहेर या, मुख्य प्रवेशद्वारावरून देखील 7 वेळा ही पोटली उतरवून घ्या. घराच्या थोडंसं अजून समोर या आणि जिथे मोकळी जागा दिसेल त्या दिशेला ही पोटली फेकून द्या, टाकून द्या. जशा या वस्तू घरातून तुम्ही बाहेर काढाल, घरातल्या सदस्यांवरून उतरवाल, घरातल्या 4 कोपऱ्यांना तुम्ही फिरवाल आणि जेव्हा तुम्ही या वस्तू घराच्या बाहेर आज हनुमान जयंतीला म्हणजे चैत्र पौर्णिमेला जेव्हा तुम्ही या वस्तू घराच्या बाहेर काढाल तर त्या वस्तूंसोबत तुमच्या घरात असणारी सगळी संकट, क्लेश, कलह, नकारात्मकता, बाधा सगळं काही घराच्या बाहेर फेकलं जाईल. त्यानंतरचा दुसरा उपाय लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात धनधान्य, ऐश्वर यांची प्राप्ती करण्यासाठी काय करायचं आहे, एक सफेद रंगाचं किंवा लाल किंवा पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. देवघर आपलं जिथे असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, माता लक्ष्मीच्या समोर हे तुम्हाला कापड जे आहे ते ठेवायचं आहे. जे कापड घेतलेलं आहे ते ठेवायचं आहे. कापडामध्ये तुम्हाला फक्त 1 रुपयाचा एक सिक्का, कापडावरती 1 रुपयाचा एक सिक्का ठेवायचा आहे आणि हाताच्या मुठीत मावतील एवढे धने घ्यायचे. बघा, धने ज्याला माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, धने ज्याला धनाचं स्वरूप आहे. लक्ष्मीपूजनाला आपण ज्या धन्यांची पूजा करतो तेच मुठभर धने घ्यायचे आणि 1 रुपयाचा जो सिक्का ठेवलेला आहे तर त्या सिक्क्यावरती हाताच्या मुठीने घेतलेले हे धने अर्पण करायचे. अर्पण करत असताना फक्त माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. ओम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम किंवा ओम महालक्ष्मी नमः. किंवा मग तुम्ही तुमच्या कुलदेवीचं, आज चैत्र पौर्णिमा आहे, कुलदेवीसाठी खूप महत्त्वाची आहे, म्हणजे कुलदेवीची कृपा प्राप्त करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कुलदेवी माहिती असेल तर कुलदेवीचा मंत्र म्हणा किंवा नवारण मंत्र ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे या मंत्राचा जप केला तरीही चालेल. आणि हे मुठभर धने देवघरात माता लक्ष्मीच्या समोर तिथे कापडावर ठेवलेल्या सिक्क्यावरती अर्पण करायचे. सिक्क्यावर आता हा 1 रुपयाचा सिक्का आणि त्या कापडामध्ये असलेले धने त्या कापडामध्ये घट्ट बांधायचे. छान एक पोटली तयार करायची. तयार केलेली पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि म्हणायचं, माझ्याकडे भरपूर लक्ष्मी आलेली आहे, माझ्याकडे पैसा पुष्कळ आहे, माझ्या आयुष्यात असणारी जी गरिबी होती ती दूर झालेली आहे आणि माझ्या जीवनामध्ये पैशांचे योग जे आहे ते आता खूप जुळून आलेले आहे.
पूर्ण तुम्हाला पॉझिटिव्ह छान म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर ही जी धन्यांची सिक्क्याची जी पोटली आहे ही तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायची आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य भाग असेल पुढचा, म्हणजे टेरेस असेल, कोणाच्या घरावर पत्रे असतील, कोणाच्या घरावर कौलं असतील, कोणाच्या घरावर स्लॅब असेल, जे काही असेल आपल्या छतावरती म्हणजे आपल्या घराच्या वरच्या भागामध्ये तुम्हाला हे जे धने असलेली जी पोटली आहे ही फेकून द्यायची, टाकायची आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही घरात येऊ शकता. आता तुमचा टेरेस असेल तर तिथेच एक 2-4 दिवस तुम्ही टाकून दिलात वरून चालेल, 2-4 दिवस ते राहू द्या, नंतर मग तुम्ही ते पशुपक्ष्यांना खायला घातलं तरीही चालेल. तर कौलपत्रे असतील तर ते वरतीच राहतील. ठीक आहे. बाकी काहीच करायचं नाही, तुम्हाला घरामध्ये यायचं आहे आणि शांतपणे तुमचं जे काम असेल किंवा झोपायचं असेल तर तुम्ही करू शकता. बघा, धने आणि 1 रुपयाचा सिक्का दोनही गोष्टी लक्ष्मीचं स्वरूप आहेत. आजच्या चैत्र पौर्णिमेला जेव्हा अभिमंत्रित करून या गोष्टी तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर म्हणजे घराच्या मुख्य वरच्या भागात जेव्हा या गोष्टी तुम्ही फेकाल ना, तिथूनच आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षली जाईल. लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचली जाते, लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचली जाते. बंद झालेले धनाचे मार्ग खुले होतील. जेव्हा हे धन तुमच्या घरावरती असेल, जेव्हा हे धन तुमच्या छतावरती असेल, तेव्हा तुमच्या घरात बरकतीचे दरवाजे खुले होतील. चहूबाजूने पैसा, श्रीमंती सगळं प्राप्त होईल. घरातील जी आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारत जाईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.